विश्वभूषण कांबळे यांनी भवानीपेठ परिसरातील गटारीच्या घाण पाण्यात अनोख्या पद्धतीचं आंदोलन करताच 50 लाख रुपये निधी मंजूर होऊन काम सुरू झालं.
महापालिका आयुक्तांना वेळोवेळी निवेदनं देऊनही कोणतीही कारवाई होत नाही. दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरातील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मावस्ती, बसवंती प्लॉट इथं हजारोंच्या संख्येनं लोक राहण्यास आहेत. 20 वर्षांपूर्वी ड्रेनेज लाईन बदलण्यात आली होती. मात्र 10 वर्षांपासून असणाऱ्या नगरसेवकांनी भवानीपेठ परिसरात कोणतंही काम केलं नाही. नगरसेवकांच्या काळात मंजूर झालेला निधी गेला कुठं? त्याच पद्धतीनं सार्वजनिक शौचालयासाठी 8.5 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला, तो गेला कुठं? काम का झालं नाही? घराघरांमध्ये पिण्याच्या पाण्यात गटारीचं घाण पाणी जात आहे. शेपटीच्या आळ्या आणि रोगराई पसरत आहे. आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. दिनांक 29 फेब्रुवारी रोजी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतचा अर्ज दिला. त्यावरही पालिका आयुक्तांनी कोणतीही कारवाई केली नाही. तात्काळ काम पूर्ण करण्यात यावं, अन्यथा भवानीपेठेतील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारं घाण पाणी घेऊन आयुक्तांच्या केबिनमध्ये टाकू, असा इशारा भवानीपेठेतील नागरिकांनी दिला होता. गटारीच्या घाण पाण्यामध्ये बसून RB दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी अनोख्या पद्धतीनं आंदोलन करून निषेध नोंदवताच भवानीपेठेतील ड्रेनेज लाईनच्या कामासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन काम चालू झालं. अनेक वर्षांपासून लढा देत असणाऱ्या RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या प्रयत्नाला यश आलं.
उदयमुखी चौकातून भीमरत्न चौक आणि भीमाई चौकातून साबळे हॉस्पिटल आणि तिथून पूर्ण भवानी पेठमध्ये हे नवीन पाईपलाईन जोडण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने तिथून हे सर्व लोकांच्या घराघराच्या चेंबरमध्ये पाईपलाईन देण्याचं काम महापालिका प्रशासनाने यावेळेस तर दखल घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही एवढा वर्ष प्रयत्न करून, एवढा वर्ष झटून त्या ठिकाणी आमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिका प्रशासनाचं व भवानीपेठ परिसरामधल्या सर्व नागरिकांचा मी आभार मानतो. धन्यवाद.